कामगारांना, विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. कामगारांच्या महागाई भत्त्यामध्ये सुधारणा करून किमान वेतन दरात वाढ करण्याची घोषणा केंद्र सरकारनं केली आहे. आता कामगारांना प्रतिदिन 783 रुपये देण्याचा आदेश केंद्र सरकारनं जारी केला आहे. 1 ऑक्टोबरपासून ही नवीन वाढ अंमलात येणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांना मोठा दिलासा मिळाला आहे. असंघटित क्षेत्रातील कामगार, विशेषतः बांधकाम क्षेत्रातील कामगारांना दिलासा देणारा निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलाय. त्यानुसार इमारत बांधकाम, लोडिंग आणि अनलोडिंग, वॉच अँड वॉर्ड, साफसफाई, घरकाम, खाणकाम आणि मध्यवर्ती क्षेत्रातील आस्थापनांमध्ये, कृषीसह विविध क्षेत्रांमध्ये गुंतलेल्या कामगारांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. एप्रिल 2024मध्ये कामगारांच्या वेतनात सुधारणा झाली होती. त्यानंतर आता नवीन दरवाढ झाली असून नवीन वेतन दर 1 ऑक्टोबर 2024 पासून लागू होणार आहेत. किमान वेतनाचे दर कौशल्य स्तरावर आधारित आहेत. अकुशल, अर्धकुशल, कुशल आणि उच्चकुशल तसेच भौगोलिक क्षेत्रानुसार अ, ब आणि क अशा गटात किमान वेतनाची वर्गवारी करण्यात आली आहे. त्यामध्ये अकुशल कामगारांसाठी बांधकाम, झाडूकाम, साफसफाई, लोडिंग आणि अनलोडिंग या क्षेत्रातील कामगारांसाठी किमान वेतन दर 783 रुपये प्रतिदिन म्हणजे महिना किमान 20,358 रुपये. अर्धकुशल कामगारासाठी 868 रुपये प्रतिदिन म्हणजेच 22,568 रुपये प्रति महिना किमान वेतन असेल. तर कुशल आयुधाशिवाय कारकुनी काम करणाऱ्या कामगारांना दिवसाला 954 रुपये दिले जाणार आहेत. याबाबतची संपूर्ण माहिती केंद्र सरकारच्या मुख्य कामगार आयुक्त वेबसाईटवर उपलब्ध असल्याचं आयुक्तांनी जाहीर केलंय.